आज या निवडणुकीच्या निमित्तानं तुम्हाला एक गोष्ट नक्की सांगेल की या ठिकाणी अतिशय सुप्त अशी लाट आहे. सुप्त लाट यासाठीच आहे की लोकांचे आवाज दाबलेले आहेत. ते दाबलेले आवाज खऱ्या अर्थानं लोक जे आहेत ते मतदानातून निश्चितपणे दाखवणार आहेत आणि हेच खऱ्या अर्थानं तुम्हाला येत्या 23 तारखेला निकालानंतर दिसेल.
निघोज गटातील अनेक राष्ट्रवादीचे जुने कार्यकर्ते आपल्यासोबत प्रचार करताना दिसतात.
साहजिक आहे, मी मूळ माझं राष्ट्रवादीच आहे. मी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष 92 ते जवळपास 95पर्यंत काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष होतो, 99पर्यंत काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष होतो. नंतर 99ला काँग्रेस फुटली, पवारसाहेबांनी राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना केली, तेव्हा देखील मी सातत्यानं 2004पर्यंत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा तालुका अध्यक्ष होतो. मध्यंतरीच्या काळात शिवसेनेमध्ये गेलो होतो. शिवसेनेमध्ये असताना देखील माझे सहकारी जे जोडलेले आहेत, इथं शिवसेनेच्या उमेदवाराचा खऱ्या अर्थानं या ठिकाणी इच्छुकाचा भ्रमनिरास झाला आणि म्हणून या तालुक्याचे शिवसेना प्रमुख, तालुका प्रमुख डॉक्टर पठारे असतील, ते त्यांच्या जागेवरच आहेत, परंतु त्यांच्याबरोबर काम करणारा जो शिवसैनिक आहे तो शिवसैनिक माझ्याशी देखील तितका जोडला गेलेला होता. त्यामुळे निश्चितपणे त्या सगळ्या शिवसैनिकांची मला काही उघडपणे काही गुप्तपणे निश्चितपणे मदत झाल्याशिवाय राहणार नाही एवढी मला खात्री आहे. मी लोकांच्यात राहणारा माणूस आहे, जनतेत राहणारा माणूस आहे. माझा पहिल्यापासून जनतेवर विश्वास आहे आणि म्हणून जनता मला उमेदवारी डिक्लेअर झाल्यानंतर जनता माझ्या पाठीशी उभी राहणार याच्या मला 100% खात्री होती. नंतर पहिलं कार्य माझं हे राहील की या तालुक्यातले जे प्रलंबित प्रश्न आहेत त्याच्या संदर्भामध्ये पहिल्यांदा मी जे काही महायुतीचं मंत्रिमंडळ होईल किंवा आमचे मंत्री, आमचे नेते आदरणीय नामदार अजितदादा पवार साहेब असतील, त्यांना पहिली मी या प्रलंबित प्रश्नाच्या संदर्भातली संबंधित खात्याचे अधिकारी त्या ठिकाणी बोलावून या प्रश्नांच्यावर वाचा फोडण्यासाठी किंवा या प्रश्नाला काही त्याच्यातून मार्ग काढण्यासाठी पहिली त्यांच्या चेंबरमध्ये या सर्व संबंधित डिपार्टमेंटची बैठक घेऊन या सगळ्या प्रलंबित प्रश्नांमध्ये मार्ग काढण्याचा प्रयत्न.
तुम्ही म्हणले 2 दिवसामध्ये वेगळा चमत्कार होईल तालुक्यामध्ये, तर या संदर्भात अजून कोण कोण अजून वेगळा चमत्कार होईल का?
आता बऱ्याच संघटनांनी पाठिंबे दिलेले आहेत, बरेच उमेदवार देखील 12 उमेदवार एकूण रिंगणात आहेत. प्रमुख पक्षाचे 3 उमेदवार आहेत, त्याच्यातले 2 पक्षच खऱ्या अर्थानं आज लढतीमध्ये आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट आणि महायुती किंवा महायुती विरुद्ध महाआघाडी असाच सामना खऱ्या अर्थानं आज या ठिकाणी मतदारसंघामध्ये आहे. आणि मग हे होत असताना बाकीचे जे अपक्ष आहेत ते अपक्ष हळूहळू 1-2 दिवसामध्ये पाठिंबा देतील. दुसरे आमचे युवा सहकारी विजयभाऊ औटी हे देखील त्यांच्याशी आमचे बोलणे चालू आहे. त्यांना देखील त्यांच्या आणि आमची उद्दिष्ट एकच आहे, त्याच्यामुळे निश्चितपणे ते उद्दिष्ट साध्य होण्यासाठी ते त्यांची भूमिका बदलतील कदाचित आणि एक दोन दिवसामध्ये चमत्कार तुम्हाला नक्कीच दिसेल. 17 तारखेच्या अजितदादांच्या सभेपूर्वी हा चमत्कार तुम्हाला दिसेल.
ओके.